नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. हे ठिकाण आता आपण बघतो ते राणंद तलावाचं हे ठिकाण आहे. जे हे कठापूर योजनेचं पाणी आंधळी धरणात आल्यानंतर पहिल्यांदा ग्रेव्हिटीनं हे पाणी राणंद तलावामध्ये सोडण्यात आलेलं आहे. या पाणी सोडण्यामुळं या तलावाच्या आसपासच्या गावातील जो शेतकरी आहे तो सुखी झालेला आहे आणि समाधानी देखील झालेला आहे. आणि या पाण्याचं या ठिकाणी सोडलेल्याचं औचित्य साधून उद्या सायंकाळी 5 वाजता राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते हे जलपूजन या ठिकाणी होणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमारगोरे यांची देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर अनेक मातबर मंडळी, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक आणि सांस्कृतिक, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातील काही मातबर मंडळी या ठिकाणी हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, उद्या जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या सभास्थळाचं या ठिकाणी आता पूर्णपणे नियोजन संबंधित विभागाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता की जे पाणी ग्रॅव्हिटीनं पूर्णपणे सोडलंय ते पाण्याचा वेग आणि त्याची तीव्रता किती आहे हे आपल्याला आता दिसून येतंय. आणि असंच जर पाणी सुरू राहिलं तर राणंद तलाव काही दिवसातच पूर्णपणे क्षमतेनं भरून जाईल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. एकूणच उद्याचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी माण खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव असतील, नागरिक असतील, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील सर्व मान्यवरांना या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येण्याचं निमंत्रण आयोजकांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन देखील आयोजकांनी केलेले आहे. धन्यवाद.